नमस्कार मंडळी, सध्या मालिकांसाठी टी आर पी हा अत्यंत महत्त्वाचा भाग झाला आहे. मालिकेला चांगला टी आर पी असेल तरच ती मालिका बरेच वर्ष सुरू ठेवली जाते. पण मालिकेला कमी टी आर पी असेल तर ती अचानक बंद करण्याचा निर्णय चॅनेलकडून घेतला जातो. गेल्या काही महिन्यापासून अशा अनेक मालिका बंद झाल्या आहेत, ज्याचं कारण टी आर पीची घसरण. दर आठवड्याला मालिकेचा टी आर पी रिपोर्ट येतो. यामध्येही दोन प्रकारचे रिपोर्ट असतात. एक म्हणजे online T R P report आणि दुसरा television T R P report. आता मागील आठवड्याचा online T R P report समोर आला आहे, ज्यात मुक्ता सागरची जोडी सायली अर्जुनपेक्षा वरचढ झालेली पाहायला मिळत आहे. जुई गडकरी व अमित भानुशाली यांची प्रमुख भूमिका असलेली ठरलं तर मग ही मालिका वर्षभरापासून टी आर पी यादीत पहिल्या क्रमांकावरच होती. मात्र मागील आठवड्याच्या टी आर पी रिपोर्टनुसार प्रेमाची गोष्ट ही मालिका ठरलं तर मग या मालिकेला मागे टाकून पहिल्या स्थानावर पोहोचली आहे. प्रेमाची गोष्ट तेजश्री प्रधान व राज हंचनाळे यांच्या मालिकेची रेटिंग एकोणचाळीस पॉईंट पाच एवढी आहे, तर ठरलं तर मग या मालिकेला एकोणचाळीस पॉईंट एक एवढं रेटिंग मिळालं आहे. त्यानंतर तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या स्थानावर अनुक्रमे लक्ष्मीच्या पावलांनी, सुख म्हणजे नक्की काय असतं, मुरांबा या मालिका आहेत. तर मंडळी, तुम्हाला यातील जास्तीत जास्त कुठली मालिका जास्त आवडते नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.